गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि या ठिकाणी मी निश्चितच म्हणेल की भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे आमचे जे नेते आहेत त्या नेत्यांचा सहकार्य आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यासाठी केलेला हा प्रयत्न, त्यामुळे या ठिकाणी महायुतीचा विजय झाला, एवढं मी या ठिक निमित्तानं म्हणतो. निश्चितच त्या ठिकाणी अध्यक्षाच्या संदर्भामध्ये माननीय राजेंद्र जैन साहेब यांनी मागच्या अनेक वर्षापासून नेतृत्व बँकेचे अत्यंत उत्तम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वात आणि परिणय फुके साहेबांनी मागे डिक्लेअर केल्याप्रमाणे साधारणतः आमचे अध्यक्ष राजेंद्र जैन साहेबच राहतील.
मी ज्या दिवशी फॉर्म भरला, नामांकन सादर केला, त्या दिवशी सांगितलं होतं की महायुतीचा विजय हा निश्चित आहे आणि आज तो परिणाम घोषित झाला आहे. महायुतीची सत्ता पुन्हा जो गोंदिया डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँकवर आलेली आहे. आम्ही ठरवू ना नंतर बसून, जेव्हा आमचे डायरेक्टर जास्त आहेत तर निश्चितच आमच्या डा- अध्यक्ष बनणार आहे. महायुतीमधीलच म- संचालकापैकी आम अ, अध्यक्ष बनणार आहे.
सर्वाची मेहनत आणि सहकार पॅनल प्रचंड मताने निवडून आली, पण जी आमची अपेक्षा होती त्यापेक्षा आमच्या कमी रिझल्ट राहिला. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आमचे लोक निवडून आले आणि बाळा हलमारे साहेब जे आमचे सहकारी आहे ते पण आमच्याबरोबर राहतील, तुमच्यासमोर त्यांनी सांगितलं आहे. आणि याच्या पुढेही आम आमची पॅनलमध्ये आणखीन संख संख्या वाढण्याची आमची म्हणजे तयारी सुरू आहे आणि चांगल्या पद्धतीने लोक आम्हाला मदत करणार आणि नक्कीच आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमचे सर्व नेते माननीय परिणय फुके, माननीय प्रफुल्ल पटेलजी, माननीय विजय रहांगडालेजी, संजय पुरामजी, राजकुमार बडोले साहेब, विनोद भैया अगरवाल हे सर्व मिळ मिळून ठरवतील आणि नक्कीच राष्ट्रवादी आमचे सहकार पॅनलची जी विजय झालेली आहे तो जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक गोंदियावर नक्कीच आमची बॉडी आणि आमची सत्ता येणार.